मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला कोबी मंचूरियन करून दाखवणार आहे. बघा, तीन वाटी कोबी घेतलाय. हा या ह्या वाटी ही वाटी आहे ना, ह्या वाटीने मी तीन वाटी कोबी घेतलेली आहे. आणि हे कॉर्नफ्लॉवर घेतलंय. हे बघा, हा मैदा घेतलाय. आलं आणि लसूण क्रश करून घेतलंय. मालवणी मसाला घेतलाय, फूड कलर घेतलाय, सोयासॉस घेतलाय, रेड चिली सॉस घेतलाय. रेड हा सॉस ऑप्शनल आहे, काय घातले चालेल. आणि मीठ. आता मी काय करणार आहे, पहिलं याला ना हे मी सगळं याच्यामध्ये घाल घालून घेणार आहे. आलं लसूण आणि मालवणी मसाला याच्यात टाकणार आहे आणि याला सगळं चोळून घेणार आहे. हे सगळं लावून घेणार. हे soya sauce, dark soya sauce, त्याच्यानंतर रेड चिली सॉस. जे काय हे ऑप्शनल आहे, जास्त नाही जास्त नाही घालायचे, तिखट होईल. हे बघा, दोन चमचे घातले. त्याच्यानंतर मी हे थोडं मीठ घालणार आहे. हे बघा, मीठ घालणार आणि याला चांगले व्यवस्थित चोळून घेणार. मीठ घालताना जरा पहिलं पहिलं कमीच घालायचं, कारण ह्या ह्याच्यामध्ये आणि ह्या सॉसमध्ये वगैरे ना हे असतं, मीठ मीठ असतं, मिठाचे प्रमाण असतं, त्यामुळे मीठ थोडं कमी लावायचं त्याला आणि चांगलं व्यवस्थित चोळून घ्यायचं. हे बघा, हे सगळं मी चोळून घेते. हे बघा, सगळं व्यवस्थित लावून घेतलं. आम्ही फूड कलर घातला त्याला कलर येण्यासाठी. तुम्ही बीटचा रस वगैरे घालू शकता का, बीट बीट किसून थोडंसं घालू शकता, त्याचा रस काढून घालू शकता कलर येण्यासाठी. हे असं जास्त वेळ नाही ठेवायचं याला चोळून, कारण याला ना पाणी सुटायला, पाणी जास्त सुटलं नाही पाहिजे. बघा, मी कॉर्नफ्लॉवर घालते.
मैदा, मैद्याचं प्रमाण मी थोडं कमी केलं आहे, कारण मैदा क्रिस्पी पाहिजे तर मैदा थोडं कमी करायचा आणि कॉर्नफ्लॉवर थोडंसं प्रमाण जास्त ठेवायचं. मग ह्याच्यापेक्षा मैदा मी कमी घेतला आहे. आणि याला असं चोळून घ्यायचं, पाणी बिलकुल नाही घालायचं, अजिबात पाणी घालायचं त्याला पाणी सुटतं त्याला. आता मी हे सगळं एकत्र मळून घेते, एकत्र मळून घेते. याला अजिबात पाणी घालणार नाही मी. हे बघा, मी जराबर पाण्याचा हात लावला नाही, त्याला पाणी सुटत चाललं, एकदम सुकं सुकं मळलं आणि त्याला रगडून मळालं ना तर असं पाणी सुटतं याला. मग हे बघा, अजिबात पाणी घालायचं नाही. आता त्याला पाणी तवत जाणार. मी लावून पण ठेवलं नाही, पाच मिनटं लावून ठेवलं ना त्याला पाणी सुटतं, मग त्याच्यात जास्त पीठ भिजतं, पीठ वाढत जातं. मग म्हणून मी डायरेक्ट सगळं लावलं आणि डायरेक्ट पीठ घातलं आणि हे करून घेतलं. आता हे बघ किती तवलं आहे, असं होत जातं. म्हणून याच्यात बिलकुल पाणी घालायचं नाही. कोबी पण स्वच्छ पुसून जर बारीक चिरण धुतला ना तर कॉटनच्या फडक्यावर हे करून घ्या, पसरायचा आणि त्याचं सगळं पण पाणी काढ काढून घ्यायचं, अजिबात पाणी त्याच्यात ठेवायचं नाही. आता मी इथे तेल तापत ठेवलं आहे. हे बघा, त्याला असं पाणी सुटलं बघा, हे बघा एकदम सुकं पीठ मळलेलं. आता काय करायचं, एका वाटीत पाणी घ्यायचं, असं बाजूलाच ठेवायचं आणि असं हात बुडून फक्त घ्यायचा आणि आता छोटासा गोळा घ्यायचा आणि असं असं आखत जायचं. हे बघा, आणि पीठ कसं चिकट असतं ना, पटकन निघत नाही. हे बघा, असं घ्यायचं. तेल चांगलं तापून घ्यायचं आणि गॅस स्लो ठेवायचा. मी यात मैदा भरपूर कमी वापरलेला आहे, मैदा जास्त वापरला नाही आहे, कारण मैद्याने कसं चिवट होतात आणि तेल जास्त खेचून घेतं, मग मैदा कमी वापरायचा. हे चांगले भाजायला देते.
तोपर्यंत मी थोडे ते रोल करून ठेवते. हे बघा, हे भाजलेले आहेत. आता मी ना याला काढून घेते. हे बघा, हे बघा, आता मी नाही बघा मी तोपर्यंत हे भाजेपर्यंत असे गोल गोळे करून घेतलेले. हे बघा, ते पटापट टाकून घेते. ते भाजेपर्यंत मी आपले असं टाइमपाससाठी गोळे करून घेते, असे पण भाजू शकतो. आता मी याला भाजून घेते, आता असे तळून घेते. हे बघा, आणि घातल्या घातल्या ना लगेच कायच्या आतमध्ये पहिले ह्याला झारा त्याला लावायचं नाही, स्लो गॅसवर तळायचं. हे बघा, नाही तर मी असे तळून घेते पहिले. हे बघा, एवढे लाल तळायचे. आता मी हे काढून घेते आणि बारीक गॅसवर तळायचे. गॅस फास्ट ठेवला तर वरून करपणार आणि खाली कच्चे राहणार. हे बघा, आता मी हे घालून घेते. हे बघा, मी तळेपर्यंत असे गोळे करून ठेवले त्याचे, म्हणजे पटापट टाकायला. आता हे सगळं मी तळून घेते. अशा प्रकारे सगळे मी करून घेते. आता माझे मंचुरियन करून झालेले आहेत. मी केले हे मंचुरियन तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासमोर घेऊन येत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा, सपोर्ट करा. आणि आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.